संभाजीराव शिंदे विद्या मंदिर येथे गुरुपौर्णिमेचा उत्सव मोठ्या उत्साही वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. यामध्ये विद्यार्थ्यांनी मोठा सहभाग नोंदविला होता.
संभाजीराव शिंदे विद्यामंदिराच्या भव्य प्रांगणात गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून संस्था सदस्या डॉक्टर राधिका चिलका, संस्थेचे मार्गदर्शक वासुदेव इप्पलपल्ली हे उपस्थित होते. तसंच कार्यक्रमास प्रशालेचे प्रभारी मुख्याध्यापक सतीश मल्लाव, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका तनुजा मारपल्ली, ज्युनियर कॉलेज विभाग प्रमुख नवनाथ वटकर हे उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विद्येची देवता सरस्वती तसंच विष्णुपंत कोठे यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी गुरुपौर्णिमेचं आणि गुरूंचं महत्त्व आपल्या मनोगतातून व्यक्त केलं. प्रमुख पाहुण्या डॉक्टर राधिका चिलका यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.